नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आपल्या या मनशाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर स्वागत आहे. तर आज आपण आपल्यासाठी शेतकरी बांधवांसाठी हा मायकोफॉस नावाचा प्रोडक्ट जो आहे तो आपण घेऊन आलेलो आहोत, जे की गहू, हरभरा व इतर पिकांसाठी बीज प्रक्रियेसाठी आपण याचा उपयोग करू शकतो. मायकोफॉस हे काय आहे? तर मायकोफॉस हे जिवंत मायक्रोरायझा आहे, ज्यामध्ये मायक्रोरायझा नावाची बुरशी आहे जे पिकांच्या मुळावर काम करते. तर आज आपण याचं प्रात्यक्षिक घेणार आहोत गहू आणि हरभरा या पिकावर बीज प्रक्रिया करून. तर प्रथमतः आपण हरभऱ्याचे बियाणे घेतलं आहे, लहान स्केलवर घेतलेलं बियाणं आपण. ह्यातलं काही बियाणं आपण मायकोफॉस बीज प्रक्रिया केला आपण करणार आहे आणि ह्यात अनट्रीटेड करणार आहे. ते पहिल्यांदा सुरुवातीला आपण ज्याला प्रक्रिया केलेली नाही ते बियाणं आपण ह्यात टाकतोय सध्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात बियाणं टाकले आपण. हे जे घेतलेलं आपण त्याला आपण बीज प्रक्रिया करत आहे मायकोफॉसची. तर मी साधारणतः थोड्या प्रमाणात हरभरा घेतोय, ते आपण आपल्या शेतामध्ये चवळ घ्यायचे आहे. त्यावेळेस आपण जे बीज प्रक्रिया करतो तर साधारणतः ह्याला लागेल तेवढं त्या हिशोबाने पाणी घ्यायचं आहे. आपल्या आता आपले बी कमी तिकडे मग आपण थोडं पाणी घेतोय थोड्या प्रमाणात. आणि आपल्याला साधारणतः एकराला पन्नास ते शंभर ग्राम प्रमाणे साईजनुसार आपण वापरू शकता. हे थोड्या प्रमाणात वापरतोय मी, आपण बघू शकताय पूर्णपणे एक एक जे होते सगळे. आणि नंतर आपण ह्याच्यावरती होऊ शकता. मायक्रोझन काय होतं, मुळांची संख्या चांगली वाढते, उगवण क्षमता वाढते पिकाची. जर तुम्ही बीज प्रक्रिया केली नसेल तर तुम्ही ह्याला ड्रिप न देऊ शकता किंवा खतामध्ये बेसल डोस देऊ शकता. ह्याला हलका हाताने करून घ्यायचा आहे, जसं तुम्ही आपल्या चवळीवर देखील ह्याला गुळून घेऊ शकता. नंतर साधारणतः एक अर्धा तास सावलीमध्ये सुकवायचा याला, आणि सुकवल्यावर नंतर तुम्ही आपल्या शेतामध्ये लागवड करू शकता. तर आपण आता हे जे बाय आपलं जे ग्लास आहे ह्यामध्ये आपण मायक्रोफॉस ट्रीट केलेलं बियाणं टाकतोय आपण. थोडक्यात हे बी पूर्ण माती ॲड केलेलं आहे. नॉर्मल आपण पाणी ओतून घेतो यामध्ये. तर हे अशा प्रकारे आपण मायकोफॉसची बीज प्रक्रिया केली आहे. सांगायचं गेलं तर मायकोफॉसमुळे मुळांची संख्या चांगली वाढते. मायकोफॉस हे मुळावरती ग्रोथ होतं, त्यामुळे मुळे चांगल्या प्रकारे उत्तम वाढतात. आसपासचं अन्न खेचून घेण्याचं काम करतं आणि झाडाची सक्षम वाढ होते, निरोगी वाढ, सक्षम वाढ मायकोफॉसमुळे होते. चला तर शेतकरी मित्रांनो, या बीज प्रक्रियेचा रिझल्ट पुढील आठ ते दहा दिवसात आपण बघूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, याच्यावरती आपण बीज प्रक्रिया केली होती. मनशा मार्केटचं जे मायकोफॉस नावाचं प्रोडक्ट आहे त्याची आपण बीज प्रक्रिया केली होती हरभरा पिकावरती, कारण हरभरा सीझन चालू आहे. तर एकात बीज प्रक्रिया केलेली नाहीये आणि एकात केलेली आहे. तर हा जो फरक आहे तुम्ही डोळ्याने बघा. ते असं अंतराने ठेवतो. हे जे उगवण क्षमता बघा, हे जे पण उगवण क्षमता समान बी टाकले आहेत तरी पण ह्यात कमी उगवले आहेत, ह्यात जास्त उगवले आहेत. हे जे काळोखी बघा, कॅनोपी गडद हिरवा रंग आहे, हा फिकट हिरवा रंग दाखवतोय, पोपटी रंग दाखवतोय साधारणतः. दुसरी गोष्ट, ह्याने फुटवा चांगला झालेला आहे. जे की आता आपण इथं फांद्या बघतो आपण, हे बघा फुटवा जेव्हा दाखवतो तुम्हाला मी हरभऱ्यामध्ये, हे बघा हे फांद्या फुटवा झाला सगळ्या खांदा बुडापासून. तसं ह्याला बघा तुम्ही कमकुवत आहेत. दुसरी गोष्ट, आपण मुळा संख्या बघूया. हे सगळं रूट झोन डेव्हलप झालेलं आहे पूर्णपणे. बघा हे खाली पूर्ण असे मुळे पसरले आहे आतमध्ये सगळे. आणि ज्याला नाही केलं ते पण आपण बघूया. त्याला आपण ट्रीटमेंट केलेली नाहीये, परंतु ह्याला मुळ्या आहेत, नाही असं नाहीये, पण फक्त सोट मुळे जास्त आहेत. जे बाकीच्या मुळे सुटायचे आहेत, जे मायक्रोला मुळे सुटते तसे मुळे सुटलेलं नाही त्याला. तर आपण हे उकडून घेऊया पहिलं. त्यामध्ये आपण ट्रीटमेंट केलेली नाहीये आणि ह्याला आपण केलेलं आहे ट्रीटमेंट. तर ह्याला आपण बघूया. हा साधारण आपण ह्या पेपरवरती आपण प्रॅक्टिकल दाखवत आहोत. हा आपला जमिनीचा भाग आहे. थोडक्यात हे मधले जे दाखवतो आपण, हा जमिनीचा भाग धरून चाला. ह्यामध्ये आपण ह्या, हे जो कॉलम आहे त्याला आपण मायक्रोफॉसची ट्रीटमेंट केलेली आहे, ह्या कॉलममध्ये केलेली नाही आहे. तर आपण जे केले नाही ते बघूया. साधारणतः आपण ह्यातून तुम्हाला फरक जाणवतेच. उगवण क्षम-, म्हणजे उगवण्याची वाढ, हाईट बघा तुम्ही. साधारणतः हे जे हाईट ज्याला आपण केलेली नाही आहे त्याची साधारणतः सतरा ते अठरा सेंटीमीटर हाईट आहे. आणि मुळे जर खाली बघायला गेलं तर नऊ ते दहा सेंटीमीटर मुळे. तसं ज्याला आपण मायक्रोफॉस ट्रीटमेंट केलेली आहे त्याची हाईट जी आहे ती साधारणतः नाही म्हणलं तरी आता हे पंधरा आपण पंधरा मेन्शन केलं तरी पण वीस ते बावीस ह्याची हाईट आहे. आणि मुळे जर खाली बघायला गेलं साधारणतः बारा ते तेरा सेंटीमीटर मुळे आहे. ही जी सगळी कमाल झाली ही फक्त मनशाच्या मायकोफॉसमुळे झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण हे आपल्या शेतामध्ये बीज प्रक्रिया करताना अवश्य मनशा कंपनीचे मायकोफॉस हे आवश्यक बीज प्रक्रियेसाठी वापरावे आणि आपल्या शेतामध्ये उत्पन्न वाढवावे.